जय भीम बांधवांनो, मी गायक गंगाधर सुर्यतळ, हिंगोली. मी सर्वप्रथम भीम संदेश या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि प्रजासत्ताक दिनावर एक सुंदरसं गाणं सादर करत आहे, लक्ष असावं. 26 जानेवारी जनकल्याणकारी, 26 जानेवारी जनकल्याणकारी, धर्मपंथाचा ठेवूनी भान, धर्मपंथाचं ठेवूनी भान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान. 26 जानेवारी जनकल्याणकारी, 26 जानेवारी जनकल्याणकारी, धर्मपंथाचे ठेवूनी भान, धर्मपंथाचे ठेवूनी भान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान. जोडली आहो जोडली मानवतेची तुटली नाती, मानवतेची तुटली नाती, कायद्यात आणिल्या सगळ्या जाती अन जमाती, कायद्यात आणिल्या सगळ्या ह्या जाती जमाती. ओतुनी आपला प्राण असं केलं लिखाण, ओतुनी आपला प्राण असं केलं लिखाण, ज्यामुळे झाला भारत महान, ज्यामुळे झाला भारत महान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान. 26 जानेवारी जनकल्याणकारी, 26 जानेवारी जनकल्याणकारी, धर्मपंथाचे ठेवूनी भान, धर्मपंथाचे ठेवूनी भान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान. आणि शेवटी या गीताचे गीतकार कमलेशजी पाटील वर्धेवरून लिहितात. काय लिहितात, लक्ष असावं. आहे आहो आहे लोकशाही प्रजातंत्र, लोकशाही प्रजातंत्र. आहे आहो आहे लोकशाही प्रजातंत्र, लोकशाही प्रजातंत्र. एका मताच्या द्वारे दिला महान महामंत्र, एका मताच्या द्वारे दिला महान मंत्र. करताना मतदान नाही थोर कुणी सान, करताना मतदान नाही थोर कुणी सान. हक्क साऱ्यांना एकच समान, हक्क साऱ्यांना एक समान. असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान. 26 जानेवारी जनकल्याणकारी, 26 जानेवारी जनकल्याणकारी. धर्मपंथाचे ठेवूनी भान, धर्मपंथाचे ठेवूनी भान. असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान, असं माझ्या भीमानं लिहिलं संविधान. जय भीम, जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.